डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय रद्द केला आहे. शरद पवारांनी विश्वास दिल्यामुळेच देशमुखांचं बंड शमलं असल्याची चर्चा आहे.
माढा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक होतो, परंतु शरद पवार साहेबांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आमच्यात काही विषयावरून पारदर्शक चर्चा झाली नव्हती. त्यामुळं मी गत 2 दिवसापूर्वी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला होता. नंतर शरद पवार साहेब आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी माझी बैठक झाली. ज्या विषयावरती अडचणी होत्या त्या अडचणी सुटल्या. त्यामुळं मी अपक्ष अर्ज भरण्याचा विचार सोडून धैर्यशील मोहिते पाटील यांना सहकार्य करण्याचं ठरवलं असल्याचं सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी आज शिवरत्न बंगला अकलूज येथे सांगितलं.
सांगोला येथे पक्षांतर्गत रोष आला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही अपक्ष उमेदवार भरायचा निर्णय घेतला होता. पूर्ण तयारी काल झाली होती, पण पवारसाहेबांनी आम्हाला बैठकीसाठी बोलवलं. पक्षातील राजकारण, जिल्ह्यातील राजकारण हे सगळ्यांनी सलोख्याने होईल याचा शब्द पवारसाहेबांनी दिला आणि <clears throat> येणाऱ्या राजकारणामध्येही चांगल्या पद्धतीने सहकार्य करू ही भावना त्या बैठकीमध्ये झाली होते. ज्या सांगोला तालुक्याचे असतील किंवा माढा मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्या परिसरातील असतील, त्याबद्दल आमच्या काही संस्था आहेत त्यांचे विषय असतील, त्या संदर्भात आम्हाला कशा काही गोष्टींचे काही विषय होते की ज्याच्याबद्दल ट्रान्सपरन्सी आणि विश्वासार्हता बाळगली गेली पाहिजे होती आणि ती इथून पुढच्या कालावधीमध्ये पण बाळगली जाईल ही पवारसाहेबांनी आणि धैर्यशील भैयांनी आम्हाला त्या सर्व गोष्टींची आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आबांनी ज्या पद्धतीने पवारसाहेबांना साथ दिली त्याच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीमध्येही आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर राहू हे मी या माध्यमातून सांगतो तुम्हाला. आणि
डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नाराजीमुळं 2 दिवसापासून माढा मतदारसंघात थोडीशी खळबळ उडाली होती. भाजपाच्या गटामध्ये यामुळं जोश निर्माण झाला होता. डॉक्टर देशमुखांच्या अपक्ष उमेदवारीमुळं मतांची विभागणी होणार अशी चर्चा जोर पकडत असतानाच डॉक्टर देशमुखांचं बंड शमलं. त्यामुळं भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांची अवस्था कभी खुशी कभी गम अशी झाली आहे.